जळकोट तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक व माध्यमिक गटात घोणशी येथील शाळा प्रथम, पंचेचाळीस शाळांचा सहभाग. जळकोट तालुक्यातील पाटोदा बुद्रुक येथे शकुंतला माता प्राथमिक आश्रम शाळेमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचा समारोप अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील सहशिक्षक सास्तुरकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी बिराजदार के पी, केंद्र प्रमुख बालाजी काटे, मीनाबाई पाटील हंगरगे यांची उपस्थिती होती. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक गटातून शाळांनी सहभाग घेतला होता, तर माध्यमिक गटातून पंधरा शाळांनी सहभाग घेतला होता. तर तीन शिक्षक साहित्य देखील या विज्ञान प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक गटामधून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा घोणसी येथील अनंत प्रकाश लोहकरे या विद्यार्थ्यांनी सादर केलेला हरित ऊर्जा हा प्रयोग तालुक्यात प्रथम आला, तर शकुंतला माता प्राथमिक आश्रम शाळेतील कृष्णा बालाजी जाधव या विद्यार्थ्याने सादर केलेला शाश्वत शेती हा प्रयोग द्वितीय आला. तर जिल्हा परिषद माळी पोरगा या शाळेतील विद्यार्थिनी यशस्वी माधव केंद्रे यांनी सादर केलेला वीज बचत हरित ऊर्जा प्रयोग तृतीय आलाय. इयत्ता नऊ नववी ते बारावी गटामधून संभाजीराव माध्यमिक विद्यालय घोणशी येथील कोमल नागनाथ केंद्रे या विद्यार्थिनीने सादरा केलेला आरोग्य व स्वच्छता हा प्रयोग प्रथम आला, तर संभाजीराव केंद्रे कनिष्ठ महाविद्यालय जळकोटच्या विद्यार्थिनी दिव्या सिद्धार्थ सोनकांबळे हिने सादर केलेला जलसंवर्धन हा प्रयोग द्वितीय आला. महात्मा फुले पब्लिक स्कूल जवळ जळकोटचे विद्यार्थी रिद्धी महाप्रभाकर मुळे हिने सादर केलेला वाईल्ड लाईफ ग्रीन एनर्जी हा प्रयोग तृतीय आलाय. तर शिक्षक साहित्यामधून प्राथमिक गटामधून प्रेमदास वाल्मिक राठोड यांनी सादर केलेला जनरल नॉलेज ई लर्निंग हा प्रयोग प्रथम आला, तर जिल्हा परिषद शाळा फटाकडी तंडा येथील सहशिक्षिका संगीता गंगाधर चित्ते यांचा मनोरंजनातून गणित हे साहित्य द्वितीय आले. तर ख्वाजा गरीब नवाज अन उर्दू शाळा जळकोट येथील सहशिक्षक सय्यद यांचे साहित्य प्राथमिक माध्यमिक गटातून प्रथम आले. या तालुक्यातील तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे प्रयोग करून आणले होते. त्यांची कल्पकता या प्रयोगाच्या माध्यमातून दिसून आली. या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत होण्यास मदत होत आहे. या विज्ञान प्रशस प्रदर्शनामध्ये प्रशिक्षक म्हणून सहशिक्षक Madhav Waghmare, Kamble D P, Shrimati Pandit S K यांनी काम पाहिलं. जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, जळकोट, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.